तीन मे सोळाशे त्र्याहत्तर राहुजी सोमनाथ कुडाळ मोहिमेवर. तीन मे सोळाशे त्र्याहत्तर रोजी शिवरायांनी राहुजी सोमनाथ यांना कुडाळवर चालून जाण्यास सांगितले. राहुजी यांचे मूळ नाव रावजी सोमनाथ. ते स्वराज्याचे पहिले पंतप्रतिनिधी होते. त्यांच्या कामाची पद्धत अत्यंत शिस्तबद्ध आणि चोख होती. स्वामीनिष्ठा उच्च कोटीची होती. आग्रा इथे शिवराय गेल्यावर जे काही चार लोक मागे होते त्यात रावजी सोमनाथ देखील होते. याच काळात फोंड्याच्या किल्ल्याच्या पहिल्या वेढ्यात त्यांनी मोलाची कामगिरी केली होती. तसेच तळ कोकणात स्वराज्याचा जम बसवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. अशा रावजी सोमनाथ यांना कुडाळचे सुभेदार बनवून त्यांना कुडाळवर चालून जाण्याची आज्ञा करण्यात आली.